राहुरी फॅक्टरी येथे बंद घराची घरफोडी करणारी टोळी राहुरी पोलिसांकडून गजाआड. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे आठ दिवसांपूर्वी एक बंद असलेले घर फोडून अज्ञात भामट्यांनी घरातील सामान चोरून नेल्याची घटना घडली होती. राहुरी फॅक्टरी येथील निलेश लांडगे यांचा दोन हजार सतरामध्ये विवाह झाला होता. त्यावेळी पत्नीच्या माहेरकडून fridge, washing machine, L E D T V, gas शेगडी अशा संसार उपयोगी वस्तू मिळाल्या होत्या. निलेश लांडगे यांनी राहुरी फॅक्टरी येथील कामगार कॉलनी येथील सिद्धार्थ प्रकाश कड यांची खोली भाड्याने घेऊन सर्व सामान त्या खोलीमध्ये ठेवले होते. अज्ञात भामट्यांनी त्या खोलीचा मागील दरवाजाचा कडी कोंडा तोडून खोलीमधील सर्व सामान चोरून नेले. सदर घटना एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली. त्यानंतर निलेश लांडगे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास सुरू असताना पोलीस पथकाला आरोपींचा सुगावा लागला. अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या सहाय्याने राहुरी येथील पोलीस पथकाने या घटनेतील आरोपी भरत गणपत गोंधळे, प्रमोद फ्रान्सिस विधाते, रोहित बाबासाहेब खंडागळे, शोयब रफिक तांबोळी, सर्व राहणार राहुरी फॅक्टरी, अ, तालुका राहुरी यांना पथकाने ताब्यात घेऊन गजाआड केले. आरोपीकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल, पोलीस शिपाई अमोल भांड आदी पोलीस पथकाने केली. Bureau report, R R Rahuri.